नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण गुढीपाडवा स्पेशल साखरेचा हार किंवा याला बऱ्याच ठिकाणी साखरेची गाठी असे म्हणले जाते ते बनवणार आहे. बनवायला खूप सोपी आहे आणि अगदी कमी साहित्यामध्ये म्हणजे दोनच साहित्यामध्ये हा हार अग बनवून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त पांढरा शुभ्र हार आपला तयार झालेला आहे. आणि हा हार बनवत असताना मी साखरेची मळीही काढलेली नाही किंवा पाकामध्ये इनो किंवा सोडा अजिबात वापरलेला नाही. तुम्ही पाहू शकता तरीही अगदी पांढरा शुभ्र अगदी खुसखुशीत असं आपली ही गाठी तयार झालेली आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. साखरेचा हार बनवण्यासाठी इथं मी एक वाटी साखर घेतलेली आहे. पाक बनवत असलेल्या भांड्यामध्ये एक वाटी साखर घालून घ्यायची आणि ज्या वाटीने साखर घेत घेतली त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. पाक बनवायच्या अगोदर गाठी बनवण्यासाठी आपण ताट तयार करून घेऊया. ताटाला इथं मी तूप लावून घेतलेलं आहे. तेल किंवा तूप आपल्याला ताटाला लावून घ्यायचं आहे आणि या ताटामध्ये असा जाडसर दोरा कॉटनचा लावून घ्यायचा. बघा, हा दोरा मी व्यवस्थित असा सेट करून घेणार आहे, कारण जर आपण पाक बनवल्यानंतर हे ताट सेट करायला घेतलं तर पाक आहे तो लगेच सेट होतो. यासाठी आपल्याला पूर्वतयारी म्हणून हे ताट असं सेट करून घ्यायचं आहे. इथं मी ताट सेट करून घेतलेलं आहे. पाकाचं भांडं गॅसवरती ठेवलं आणि गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवून आता याला उकळी आणणार आहे आणि अधूनमधून आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता पाकाला मस्त अशी उकळी आलेली आहे आणि मी सतत अधूनमधून हलवून घेत आहे. तर साखर पांढरी शुभ्र असल्यामुळे इथं मी साखरेची मळी काढलेली नाही. जर तुमचे साखर थोडीशी काळसर किंवा लालसर असेल तर साखरेची नक्की मळी काढा. आता पाकातली साखर विरघळलेली आहे. आपण पाक आलं का पाहूया. डिशवरती एक थेंब पाकाचा घेतला आणि डिश थोडा वाकडा केला तर पाक आहे तो खाली असा ओघळून येतोय, तर आणखीन आपला पाक इथं तयार झालेला नाही. अर्धा मिनिट पुन्हा मी गॅसवरती पाक उकळत ठेवला. अर्धा मिनिटानंतर पुन्हा डिशवरती एक थेंब घेतला आणि डिश वाकडा केला तरीही हा पाक आहे तो खाली ओघळत होता. मग आणखीन अर्धा मिनिट मी पाक हलवून घेतला आणि पुन्हा अर्धा मिनिटानंतर डिशवरती पाकाचा एक थेंब घेतला आणि थोडा डिश वाकडा केला तर हा थेंब आहे तो खाली असा ओघळला नाही, म्हणजे आपल्या गाठी बनवण्यासाठी परफेक्ट असा पाक तयार झालेला आहे. पाक तयार झाला की पटकन आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि सेट केलेल्या ताटावरती आपल्याला पटापट हा पाक घालून घ्यायचा आहे, नाहीतर लगेच हा पाक सेट व्हायला लागतो आणि त्याची साखर बनते. यासाठी अगदी पटापट ही आपल्याला गाठी तयार करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मस्त पटापट इथं मी गाठी ताटामध्ये तयार करून घेतलेली आहे. आता हे थंड होण्यासाठी पाच मिनिट ठेवूया. पाच मिनिटानंतर थंड झालेला आहे. आता लगेच आपण दोरा उचलला तर मधून ह्या गाठ्या तुटू शकतात, यासाठी चाकूने अगदी हळूच आपल्याला इथं सावकाश असं हे ताटातून सोडवून घ्यायचं आहे. आणि सोडवून घेतल्यानंतर इथं बघा तुम्ही पाहू शकता मस्त आपली गाठी इथं तयार झालेली आहे. अगदी पटकन अशी उचलली की निघलेली आहे. तुम्ही पाहू शकता खालच्याही साईडने अगदी मस्त गाठी सेट झाली आहे आणि वरच्या साईडने अगदी पोकळ अशी ही आपली गाठी तयार झालेली आहे. ही गाठी बनवत असताना बघा मी इनो किंवा सोड्याचा वापर न करताही अगदी छान वरून खुसखुशीत अगदी बत्ताशासारखी आपली ही गाठी तयार झालेली आहे. या गुढीपाडव्याला या पद्धतीने गाठी तुम्ही नक्की करून पहा. अगदी सहज आणि खूप कमी खर्चामध्ये पाच मिनिटामध्ये ही गाठी तयार होते. बनवायला सु खूप सोपी आहे आणि अगदी कमी साहित्यामध्ये म्हणजे दोनच साहित्यामध्ये ही गाठी आपली तयार झालेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता अगदी बत्ताशासारखे वरून त्याला बबल्स आलेले आहेत, त्यामुळे खूप सुंदर अशी दिसणारी पांढरी शुभ्र गाठी या गुढीपाडव्याला तुम्ही नक्की करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.